तिकडे इराणमध्ये गेल्या वर्षभरापासून दुष्काळी परिस्थिती आहे. आता पावसाळा सुरू झालाय, पण पाऊस काही आलाच नाही आणि त्यामुळे इराणवरचं जलसंकट दिवसेंदिवस गंभीर बनत चाललंय. काय परिस्थिती आहे इराणमधल्या या दुष्काळाची, पाहूयात त्या संदर्भातला हा एक रिपोर्ट.
इराणमध्ये सध्या भयंकर असा दुष्काळ पडलाय आणि याच दुष्काळाचं संकट दूर व्हावं यासाठी गेल्या एक महिन्यापासून मशिदीत प्रार्थना केली जाते. राजधानी तेहरानमध्ये हजारो लोक मशिदीत जमले आहेत, पाऊस पडण्यासाठी प्रार्थना करतायत. पाण्याची टंचाई इतकी आहे की विजेचाही प्रश्न निर्माण झालाय. पाऊस पडावा म्हणून अनेकांच्या अश्रूंचा बांध फुटलाय. इराणमध्ये गेल्या सहा वर्षांपासून दुष्काळ आहे. यंदा पावसाळा सुरू होऊन दीड महिना झाला तरी पाऊस नाही, थंडी नाही. त्यामुळे इराणचा शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. तेहरानमध्ये पाण्याची टंचाई इतकी गंभीर झाली आहे की काही धरणांमध्ये दहा टक्क्यांपेक्षाही कमी पाणीसाठा आहे. पूर्व तेहरानमधील लत्यान धरणात फक्त नऊ टक्के पाणीसाठा आहे. राजधानी तेहरानमध्ये सुमारे एक्क्याण्णव लाख लोक राहतात. तेहरान शहर विजेसाठी जलविद्युत प्रकल्पांवर अवलंबून आहे, पण नद्या आणि जलाशय आटल्यानं वीज निर्मिती घटली आहे. काही प्रकल्पांना पाणी मिळत नसल्यानं ते बंद करावे लागत आहेत.
با اینکه یک ماه و نیم بیشتر، تقریبا یک ماه و بیست روز از پاییز گذشته، ولی هوا اونقدر سرد نشده یا بارون اونقدر نباریده و زمین تشنه است، کم آبیه. واقعا خب مشکل کشاورزی زیاد الان. به خاطر اومدیم از خدا بخوایم که باران رحمت رو بباره.
इराणची राजधानी तेहरानमधील पाण्याचा साठा जवळपास संपुष्टात आलाय. अमीर कबीर धरण आणि शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या जलाशयांनी तळ गाठलाय. याच अमीर कबीर धरणाची वर्षभरातली स्थिती कशी बदलली आणि सध्याची स्थिती काय आहे याच्या या दोन सॅटेलाइट इमेजेस समोर आल्या आहेत. गेल्या वर्षी दोन नोव्हेंबरला या अमीर कबीर धरणात पन्नास टक्के साठा असल्याचं दिसून येत आहे आणि यावर्षी नऊ नोव्हेंबरला अमीर कबीर धरणानं तळ गाठला. इराणमध्ये करून, काकरेह, अरास, जायंदेहरूड या चार प्रमुख नद्या वाहतात. या चार पैकी करून नदी ही इराणमधली सर्वात मोठी. करून नदीत दुष्काळ पडण्याआधी जहाज वाहतूक देखील व्हायची, पण सध्या करून नदीत काही ठिकाणीच केवळ मृत साठा उपलब्ध आहे. जायंदेहरूड नदीची देखील अशीच स्थिती आहे. इराणमधील मोठ्या धरणांमध्ये पाण्याची टंचाई गंभीर आहे. अनेक धरणांमध्ये केवळ तीन ते वीस टक्केच पाणी साठा आहे. लार धरणात अंदाजे तीन ते सहा टक्के पाणी साठा आहे. लटियान धरणात नऊ ते सोळा टक्के, तर सेफरी द्रुड धरणात तीन ते चार टक्केच पाणी साठा आहे. शामिल, नियान, रुदबल, वोशमगीर धरण कोरडं ठाक पडलंय.
इस्रायल आणि इराण यांच्यातलं वैर या पाणी संकटातही दिसून आलं. काही दिवसांपूर्वीच इस्रायलच्या पंतप्रधानांनी टेबलवर ग्लास ठेवून इराणच्या जलसंकटावरनं डिवचलं होतं. यावरनं इराणच्या नागरिकांनी नाराजी व्यक्त केली.
نخست وزیر اسرائیل یه لیوان آب رو روی میز گذاشته بود و می‌گفت که و ما رو مسخره می‌کرد با اون یه لیوان آب. به خاطر این خیلی منو ناراحت کرده بود و قضیه کم آبی خود ضرورت داخل کشور ما. و اومدیم اینجا درخواست کنیم از خداوند که رحمتش رو بر ما بباره.
इराणमध्ये वाढत चाललेल्या या जलसंकटानंतर आता भविष्यात अशी परिस्थिती होऊ नये म्हणून खबरदारी घेतली जाते. इराण सरकारनं नुकताच एक जलवाहतूक प्रकल्प पूर्ण केला. ओमानच्या खाडीतील पाणी सेंद्रियीकरण करून मध्य इराणच्या इस्फहान प्रांतात पोहोचवलं जाणार. अकराशे किलोमीटर लांबीची पाईपलाईन यासाठी बनवण्यात आली आहे. ओमानच्या समुद्र किनाऱ्यापासून पाईपलाईन सुरू होऊन इस्फहानपर्यंत असणार आहे. या प्रकल्पाचा परिणाम संपूर्ण इराणवर होण्याची शक्यता कमी आहे. इराणमध्ये असलेल्या जलसंकटाचा सर्वाधिक परिणाम हा राजधानी तेहरानवर झालाय. काही दिवसांपूर्वी याच जलसंकटानंतर इराणचे supreme leader Ayatollah Ali Khamenei यांनी नवीन राजधानी बनवण्याचे संकेत दिले. पाकिस्तानच्या सीमेनजीक ही नवी राजधानी बनवली जाईल असे संकेत खामेनेई यांनी दिले. मकरान प्रांतात इराणची राजधानी बनवण्याची चर्चा आहे. मकरान पाकिस्तानच्या सीमेच्या अगदी बाजूला आहे. याच मकरान प्रांतात इराणचं महत्वाचं चाबहार पोर्ट देखील आहे. या मकरान प्रांतात पाण्याची कमतरता देखील नाहीये. तेहरानच्या तुलनेत मकरान अधिक सुरक्षित आहे. मकरानवर हल्ला करणं तितकं सोपं नाही. मकरान हे तेहरानपासून जवळपास एक हजार किलोमीटर दूरवर आहे. मकरान प्रांतात इराणकडनं आता राजधानी बनवण्यासाठी जोरदार तयारी सुरू केली, पण यामुळे पाकिस्तानचं मात्र चांगलंच टेन्शन वाढलंय. इराणच्या निर्णयामुळे पाकिस्तानमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं. इस्रायल आणि इराणमध्ये सातत्यानं तणावाचं वातावरण असतं. नुकतंच इस्रायल आणि इराणमध्ये अणुचाचण्यांवरनं युद्ध सुरू झालं होतं. यावेळी इराणच्या तेहरानवर इस्रायलनं अनेक हल्ले चढवले आणि यामुळेच पुन्हा जर अशी परिस्थिती निर्माण झाली तर पाकिस्तानला याचा फटका बसू शकतो अशी भीती पाकिस्तानला आहे.
इराणची राजधानी तेहरानचं जलसंकट जर लक्षात घेतलं तर आता इराणच्या सरकारला तेहरान ही राजधानीचं ठिकाण त्या ठिकाणी बदलून इराणच्या दक्षिणेला असणाऱ्या मकरान प्रांताकडे शिफ्ट व्हावं लागणार आहे. जर खरोखरच इराणनं आपली राजधानी मकरान प्रांतामध्ये हलवण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला तर त्याचे एकूणच क्षेत्रीय सुरक्षिततेवर त्याचबरोबर ट्रेड कनेक्टिव्हिटीच्या माध्यमातून वेगवेगळे परिणाम होणार आहेत. इराणच्या सदर्न कोस्ट म्हणजेच दक्षिणी तीरावर असणाऱ्या मकरान प्रांतामध्ये जर राजधानी निर्माण केली तर एक प्रकारे अरेबियन सीशी त्यांचा कॉन्टॅक्ट वाढणार आहे आणि त्याच्या माध्यमातून समुद्राच्या मार्गातून होणारी वाहतूक, त्याचबरोबर समुद्राच्या मार्गातून होणाऱ्या व्यापारावर इराणचं सरकार हे विशेष लक्ष त्या ठिकाणी देऊ शकणार आहे.
इराणमध्ये पावसाळा सुरू झालाय, पण पाऊस नाही. देवाकडे प्रार्थना करण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा काहीही पर्याय दिसत नाहीये. आता आठवडाभरात जर पाऊस न आल्यास तेहरानसह इराणची स्थिती आणखी वाईट होऊ शकते. Bureau report, N D T V Marathi.